आपली इज्जत सोबत कधीही तडजोड करू नका नंबर एक जे तुमची किंमत करत नाहीत त्यांच्या मागे धावणं बंद करा नंबर दोन गरजेपेक्षा जास्त बोलण्याची सव्य पूर्णपणे सोडून द्या जर तुम्हाला काही बोलण्याची गरज नसेल तर शांत राहा नंबर तीन आपला आनंद निवडा स्वतला प्राधान्य द्या कोणासाठीही आपल्या आनंदाशी कधीही तडजोड करू नका नंबर चार कोणाचा टाइमपास बनू नका जे फक्त त्यांच्या कामासाठी तुम्हाला वापरतात त्यांना सोडून द्या नंबर पाच गॉसिप करण्यात आपला वेळ वाया घालवू नका आपला वेळ योग्य गोष्टींवर खर्च करा नंबर सहा बोलण्यापूर्वी विचार करा कारण तुमच्या शब्दांमुळेच तुमची एक ओळख तयार होते तुमची एक व्हॅल्यू क्रिएट होते नंबर सात इतरांच्या पुढे प्रेम पैसे सन्मान किंवा अटेन्शनसाठी भीक मागणं बंद करा नंबर आठ नेहमी तुमच्या बेस्ट लुकमध्ये रहा कुठेही जा स्वतला एक बेहतरीन पर्सनलिटी म्हणून प्रेझेंट करा नंबर नऊ स्वतःवर इन्व्हेस्ट करा आणि स्वतःला बेहतरीन बनवा प्रत्येक बाबतीत स्वतःला परफेक्ट करा स्वतःची काबिलियत वाढवा नंबर दहा तुमच्या सेल्फ रिस्पेक्ट सोबत कधीही तडजोड करू नका स्वतःसाठी नेहमी स्टंड घ्या नंबर अकरा अशा लोकांकडे जाणं किंवा त्यांना भाव देणं बंद करा जे तुम्हाला काहीच समजत नाहीत आणि सत तुम्हाला इग्नोर करण्याचा प्रयत्न करतात नंबर बारा दुसऱ्याचं अन्न तोपर्यंत खाऊ नका जोपर्यंत ते तुमचं अन्न खात नाहीत नंबर तेरा स्वतःवर नेहमी प्रेम करा आणि स्वतःला नेहमी तीच इज्जत द्या जी तुम्ही डिझर्व करता नंबर चौदा जर कोणी तुमची डिसरिस्पेक्ट करत असेल तर स्वतःसाठी नेहमी स्टंट घ्या कोणालाही तुमचा अपमान करण्याची परमिशन कधीही देऊ नका नंबर पंधरा स्वतःला एक शानदार व्यक्तिमत्व बनवा तुमच्या आत्मसन्मानासाठी कोणाच्याही पुढे कधीही झुकू नका नंबर सोळा गरजेपेक्षा जास्त कोणालाही आपल्या गोष्टी सांगू नका आणि कोणाच्या समोर आपल्या आनंदाचा आपल्या गुणांचा खूप जास्त दिखावा करू नका नंबर सतरा जे तुमचा सन्मान करतात त्यांचा सन्मान करणं शिका आणि जे तुम्हाला दुर्लक्षित करतात त्यांना दुर्लक्षित करणं शिका नंबर अठरा लोकांच्या प्रत्येक गोष्टी मानण्यास नकार द्या तुम्हाला जे योग्य वाटतं जे उचित वाटतं फक्त तीच गोष्ट स्वीकारा नंबर एकोणीस कोणाच्याही पुढे तोपर्यंत झुकू नका जोपर्यंत चूक तुमची नसते जर चूक तुमची असेल तर ती स्वीकारा आणि जर तुम्ही चुकीचे नसाल तर झुकण्यास नकार द्या नंबर वीस कोणालाही आपली कमजोरी कधीही बनवू नका मग तो एखादा व्यक्ती असो किंवा तुमची एखादी सव्य असो